कोणी तोडला हु ब्रोक इट कोणी लिला, हु रोट टेक तिथे ठेवा पुट इट देर, केक कोणी कापला हु कट द केक मला समजलं आय अंडरस्टूड बस कुठे आहे वेर इज द बस विषय काय आहे व्हाट इज द टॉपिक हे कोणी केलं डीड दिस? मी एक महिना थांबलो आय वेट टू ड वन मंथ ती मला ओळखते शी नोज मी ते ओरडले दे हेल्ड हू विल कोणाचं पुस्तक आहे हूज बुक इज इट आपण कोठे आहोत वेअर आर वी कोणी ऐकलं हु लिसंड ते कोणी बांधलं हु बिल्ट इट ती बाहेर गेली शी वेंट आऊट परीक्षा कधी आहे वेन नीस द एक्झाम हे आमचं आहे दिस इज अवर्स मी फोटो काढला आय टूक द फोटो अंघोळकर टेक बात ते कधी गेले डीड डे गो मला समजतं आय अंडरस्टँड कोणीतरी आलं सम्मान केम ओरडना बंद कर स्टॉप पेलिंग